गुरुपौर्णिमा उत्सवाच्या निमित्तानं नेवासा तालुक्यातील श्री क्षेत्र देवगड या ठिकाणी सुमारे दोन लाख भाविकांनी भगवान दत्तात्रय यांचं दर्शन घेतलं. श्री गुरुदेव दत्तपीठाचे गुरुवर्य श्री गुरुदेव दत्तपीठाचे प्रमुख गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराज यांच्या आयोजित कीर्तन सोहळ्याला उच्चांकी अशी गर्दी दिसून आली. गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं पहाटेच्या सुमारास भगवान दत्तात्रेय श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांच्या समाधीस अभिषेक घालण्यात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधनं आलेल्या भाविकांनी गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं गुरुवर्य भास्करगिरी महाराजांसह उत्तराधिकारी स्वामी प्रकाश नंदगिरीजी महाराज यांचं संत पूजन केलं. या प्रसंगी महाआरतीच्या वेळी देवगडचे दत्त मंदिर प्रांगण हजारो भाविकांच्या गर्दीनं फुलून गेलं होतं. मंदिर प्रांगणामध्ये विविध दुकानं मोठ्या प्रमाणात थाटण्यात आली होती, त्यामुळे या ठिकाणी यात्रेचं स्वरूप आलं होतं. या प्रसंगी गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराजांच्या मातोश्री सरुबाई पाटील, स्वामींच्या मातोश्री मीराबाई मते, युवा नेते उदयन गडाख, बजरंग विधाते, सरपंच अजय साबळे यांच्यासह भाविक हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. गुरुपौर्णिमा उत्सवाच्या निमित्तानं आलेल्या हजारो भाविकांनी गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराजांचं दर्शन घेतलंय. देवगडचे प्रमुख प्रवेशद्वार श्री सिद्धेश्वर मंदिर, श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबा समाधी मंदिर या ठिकाणी भाविकांची गर्दी या ठिकाणी झालेली भाविकांची गर्दी ही लक्षणीय होती. शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.